भारताच्या अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी यलश शर्मा यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि ध्वजवंदन करण्यात आलंय यावेळी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांचे बलिदान देणाऱ्या शहीदांना अभिवादन करून जिल्हाधिकारी जलद शर्मा यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रसंगी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ उपजिल्हाधिकारी भीमराज दराडे डॉक्टर शशिकांत मंगरुळे शुभांगी भारदे आणि स्वाती थपील जिल्हा नियोजन अधिकारी किरण जोशी जिल्हा कोषागार अधिकारी महेश बच्चाव तहसीलदार मंजुषा घाटके अमोल निकम आणि अमित पवार यांच्यासह माजी स्वतंत्र सैनिक जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते न्यूज पोलखोल साठी नासिर पठाण नाशिक